रामचरिताची मोहिनी नित्य वसे माझ्या मनी, जुळणी केली म्हणून संकलनाची. नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट. आपलं सर्वांचं काव्यरसरंजनमध्ये खूप स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र एक अभ्यास या अंतर्गत श्री रामरक्षा स्तोत्र समजून घेऊन म्हणण्यासाठीच्या अभ्यासाचा आज पुढील भाग सुरू होत आहे. भाग पाचवा. जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. बुधकौशिक ऋषी इथे असं म्हणतात की समुद्रावर सेतू बांधणारा श्रीराम माझ्या दोन्ही गुडघ्यांचं रक्षण करो. पृथ्वीतत्व आणि आपतत्व यांना जोडणारा सांधा म्हणजे गुडघा. पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हणतात. म्हणजे ही सगळी पंचमहाभूतं मानवी शरीरामध्ये कशी कुठे आहेत ते आपण पाहू. म्हणजे स्थान कुठे कुठे आहे त्यांचं आपल्या शरीरातलं. तर पृथ्वी म्हणजे पाय, त्यानंतर आप गुडघे, तेज पोट, वायू श्वसन मार्ग, आकाश मस्तकाकाश. आता इथे या श्लोकामध्ये गुडघा आणि पूल सेतू यांचा संबंध लक्षात येतो. पूल म्हणजे सेतू ना. ज्या श्रीरामांनी समुद्रावर पूल बांधला आणि हाती घेतलेलं कार्य पूर्ण केलं, त्या श्रीरामांनी आपल्या शरीरात सेतूचं काम करणाऱ्या गुडघ्यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना त्यांना केलेली आहे. सेतुबंधनानंतर श्रीरामांनी लंकेत प्रवेश केला आणि दशमुखी रावणाचा अंत केला. त्या रामांनी माझ्या दोन्ही पोटऱ्यांचं रक्षण करावं. रावणाकडे युद्धाची जय्यत तयारी होती. हत्ती, घोडे, रथ सगळं होतं त्याच्याकडे, पण यामधलं श्रीरामांकडे काहीही नव्हतं. तरी रावणाचा त्यांनी पराभव केला. वनवासात चौदा वर्ष चालून चालून त्यांच्या पोटऱ्या मजबूत झाल्या होत्या. अशा श्रीरामांनी माझ्या दोन्ही पायांच्या पोटऱ्यांचं रक्षण करावं असं म्हटलेलं आहे. आणि एकूणच पायांची काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं.
विशेषतः वयस्कर मंडळींनासुद्धा आवर्जून त्यांनी पायाचे व्यायाम करावेत किंवा त्यांनी चालणं वगैरे सुद्धा म्हणजे करायला पाहिजे असं डॉक्टर सांगतात त्यांना, की वृद्धत्व पायापासून सुरू होतं. म्हणून पायाचा जो काही भाग आहे त्याची आपण सगळी काळजी घेणं हे आवश्यक आहे. रामांनी जे काय हे पावलांच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या शरीराच्या कोणत्याही भागाच्या बाबतीत आपली काळजी घ्यावी हे जे आपण म्हणतो, तर या सगळ्याचा रूपकात्मक अर्थ हा आपल्याला कसा उलगडून घेता येईल आणि समजून घेऊन त्याप्रमाणे आचरण करता येईल हा भाग इथे खूप महत्त्वाचा आहे. की श्रीरामांची पावलं ही बिभीषणाला राज्य देणारी होती. आता पुढचा भाग पाहूया की ती पावलं विवेकानं चालणारी आणि पावलोपावली शौर्याची मुद्रा उठवणारी होती. चौथ्या श्लोकापासून ते नवव्या श्लोकापर्यंत बुधकौशिक ऋषींनी मनाची गुणसंपदा देहाच्या अवयवांशी जोडलेली आहे. वनवासातूनच रामाने दुर्जनांचा पाडाव केला आणि लंकेपर्यंत ती पावलं स्वस्तिचिन्ह रेखीत गेली. म्हणजे जे जे काय घडत गेलं ते सगळं चांगलंच घडत गेलं. लंकेवर विजय मिळवल्यानंतर बिभीषणाला लंकेचं राज्य दिलं त्यांनी, म्हणजे राजलक्ष्मी दिली. पण बिभीषणाला श्रीराम नामाचाच ध्यास लागलेला होता. तो म्हणाला, मला हे राज्य नको. परंतु श्रीरामांनी बिभीषणाला जणू पावलरूपी संपत्ती दिली. म्हणजे काय नेमकं, तर त्याचे पाय त्यांनी जमिनीवरून सुटू नाही दिले. की आता तुझं कर्तव्य काय आहे हे त्याला नीट सांग समजावून सांगितलं की आता लंकेचं राज्य सांभाळणं हे तुझं कर्तव्य आहे. आणि मग हे सांगून अशा प्रकारे त्याच्या कर्तव्याची सदैव जाणीव करून देणाऱ्या श्रीरामांनी माझ्या दोन्ही पावलांचं रक्षण करावं आणि अशा प्रकारे मस्तकापासून ते पावलांपर्यंत माझ्या सर्व शरीराचं रक्षण श्रीरामांनी करावं. बुद्धी आणि विवेक ही श्रीरामांची दोन पावलं आहेत. त्यांनी माझ्या शरीराचं आतून बाहेरून रक्षण करावं. सुरुवात रघुकुळापासून म्हणजे श्रीरामांच्या जन्माच्या आधीपासून ते बिभीषणाला लंकेचं राज्य दिलं तिथपर्यंतचा कथाभाग बुधकौशिक ऋषींनी क्रमवार अत्यंत कौशल्याने वर्णन केलेला आहे. म्हणजे अथ ध्यानम ते इति ध्यानममध्ये हे स्तोत्र कसं म्हणायचं ते सांगितलंय. नवव्या श्लोकाच्या अखेरीस रामरक्षा संपते. पुढील भाग फलश्रुतीचा आहे. जो पुण्यवान मनुष्य या रामरक्षेचं पठण करील तो दीर्घायुषी, सुखी, विजयी आणि विनयसंपन्न होईल. एतां रामबलोपेतां रक्षायः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामरक्षा पठणामुळे सात्विकता वाढते, त्यामुळे वृत्तीत विनयशीलता येते. नकारात्मकता, अहंकार यापासून मुक्तता मिळते. नाहीतर एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला प्राप्त होते तर माणसाचा अहंकार वाढीला लागायला अजिबात वेळ लागत नाही. पण रामरक्षेच्या पठणामुळे जी सात्विकता निर्माण होते त्यामुळे विनयशीलता मिळते. हा फार मोठा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असाच मुद्दा आहे. स्वातंत्र्याच्या मर्यादा लक्षात येतात, कारण मर्यादा पुरुषोत्तम रामाचं चरित्रच समोर आहे ना सगळं, आणि ते अनुकरणीय आहे. परिणामी गैरवर्तन, स्वैराचार या सगळ्यापासून आपण दूर कसं राहावं हे आपल्याला चांगलं समजतं. त्यासाठी आपण सतत श्रीरामांच्या भूमिकेत असलं पाहिजे. म्हणजे आपल्यातलं राक्षसी आसुरी विचार करणारं जे असतं मन, ते अगदी बाजूला केलं पाहिजे. हे सगळं फळरूपाने जर मिळणार आहे, म्हणजे पाताळ, भूमी, आकाशात संचार करणारे कपटी लोक, जीवजंतू, विषाणू जे डोळ्यांना दिसू शकत नाहीत त्यापासून सुद्धा बचाव होईल आपला. तसा अनुभव करोना काळात अनेकांनी घेतलेला आहे. औषधोपचार महत्त्वाचे असतातच, पण रोगाशी लढताना थकलेल्या शरीराला रामरक्षा श्रद्धेमुळे सुरक्षेचं कवच हे मिळतं. ही मनाला उभारी देणारी गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि हे आपण अनुभवलेलं आहे. प्रारब्धाचा भोग रोग हे सगळं आपण टाळू शकत नाही, पण आत्मबळ मिळालं तर पुढच्या गोष्टी सुसह्य होतात. ही सुद्धा केवढी मोठी मोलाची गोष्ट आहे. म्हणून त्यासाठी श्रीरामांचं स्मरण करायचं. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. म्हणजे रामनामामुळे त्याला मोक्ष मिळतो, मनशांती मिळते. जगज्जैत्रेकमंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कंठे धारयेत्तस्य करस्थाः सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमंगलम. अशा प्रकारे राम नाम हा सर्व जगाला जिंकणारा मंत्र आहे. तो मंगलकारक आहे. इंद्राच्या वज्राचा पिंजरा जसा अभेद्य, अत्यंत संरक्षक, तसं हे रामकवच रामरक्षा स्तोत्र आहे. म्हणून त्याला वज्रपंजर असं नाव आहे. श्रीरामांनी जी युद्ध केली ती केवळ विजय मिळवण्यासाठी नाही, तर सर्वांचं कल्याण करण्यासाठी. त्यामुळेच रामनामात सर्व सिद्धी प्राप्त करून देण्याची शक्ती आहे. आदिष्टवान यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. अशी ही रामरक्षा भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींना स्वप्नात जशी सांगितली तशीच ती जाग झाल्यावर त्यांनी लिहून काढली. आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामः श्रीलोकानां रामः श्रीमान् सनः प्रभुः. या श्लोकात रामस्तुती करताना श्रीराम म्हणजे जणू कल्पवृक्षांचा बगीचाच आहे असं वर्णन केलेलं आहे. एक कल्पवृक्षसुद्धा मनोरा कामना पूर्ण करण्यासाठी समर्थ असतो, तर इथे कल्पवृक्षांचा बगीचा ही कल्पना किती मनोहर आहे. त्यामुळे आपत्ती दूर होऊन मनशांती ही मिळणारच.
श्रीरामांच्या आचरणाचं अनुसरण केलं तर इच्छापूर्तीचा मार्ग सोपा होतो, सुलभ होतो. शरीर, मन, बुद्धी यावर ताबा मिळवून संकल्प सिद्धीपर्यंत नेता येतात. त्यासाठी आपल्यातले रामतत्व हे जागं ठेवता आलं पाहिजे. आज इथे थांबूया. उद्या पुढील भागात भेटण्यासाठी धन्यवाद. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.